G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. मिरजगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व्यापारी व हमाल माथाडी कामगार यांच्यामध्ये हमालीच्या दरामधून निर्माण झालेला तिढा सोडवण्याचे काम बाजार समितीचे चेअरमन काकासाहेब तापकीर व संचालक व एकनाथ शिंदे यांच्या गटाचे शिवसेनेचे कर्जत तालुका प्रमुख बापूसाहेब नेटके मेजर यांनी पुढाकार घेऊन हा तिढा सोडवला. यावेळी बाजार समितीचे संचालक लहू वतारे, गुलाब तनपुरे, विजय भंडारी व नंदकुमार नवले हे देखील उपस्थित होते. त्यांनी देखील या प्रश्नामध्ये महत्त्वाची जबाबदारी यावेळी पार पाडली. यावेळी हमाल माथाडी संघटनेचे अध्यक्ष संजय कोल्हे, उपाध्यक्ष नामदेव खेडकर, संग्राम घोडके, प्रकाश शेलार, विकास टकले, पप्पू कोरे, किरण सातव, विवेक धाकड, दत्तू खेडकर, भरत सकट, साहेबराव राऊत, प्रदीप तनपुरे, गायकवाड मामा, किशोर गोरे, दीपक बारुंगुळे, सचिन मुरकुटे, भाऊ जांभरे, संजय चेडे, किरण राऊत, बाबा मते, बाजार समितीतील आडते व्यापाऱ्यांमध्ये अशोक सुपेकर, मुन्ना भंडारी, रोहन भंडारी, चैनसुखलाल पितळे यांच्यासह सर्व आडते व्यापारी बांधव यावेळी उपस्थित होते. मिरजगाव बाजार समितीमध्ये माथाडी कामगार यांना देण्यात येणाऱ्या हमालीच्या दरावरून संघर्ष निर्माण झाला होता. बाजार समितीचे व्यवहार दोन दिवसांपासून पूर्णपणे बंद होते. माथाडी कामगार यांच्या वतीनं कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बापूसाहेब नेटके यांनी पुढाकार घेतला आणि त्यांनी कामगार व व्यापारी यांच्यामध्ये समन्वय घडवून आणत नवीन करार करण्याचे ठरले आणि या ठिकाणी हे आंदोलन स्थगित होऊन आज बाजार समितीचे सर्व व्यवहार या ठिकाणी सुरळीत पार पडले, अशी माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन काकासाहेब तापकीर यांनी यावेळी दिली.
उपबाजार समितीच्या व्यापारी असोसिएशन आणि माथाडी कामगार हमाल आणि या दोन्हीच्या आज बैठकीच्या नियोजनाचा अर्थ गेले दोन दिवसापासून तीन चार दिवसापासून हमाल कामगारांनी आपल्याला भाववाढ मिळण्याच्या अनुषंगाने प्रत्येक तीन वर्षाच्या कराराच्या निमित्ताने
आलो अर्ध्या तासात आलो, अर्ध्या तासात.
एक मार्केट बंदचं त्यांनी आवाहन केलं होतं, परंतु सर्व व्यापारी बंधू आणि सर्व हमाल कामगार आज एकत्र बसून या मीटिंगच्या संदर्भामध्ये आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तसेच संचालक काकासाहेब असतील, संचालक नवली साहेब असतील आणि आमचे व्यापारी संचालक हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आज सांगायचं म्हटलं तर मिरजगावचा शेवटी आता काका असा विषय आहे की कामगारांच्या बाजूने जर बोलायचं म्हटलं तर कामगार ही एक व्यापारी आणि एक नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत, छापा आणि काटा. एकमेकाला सांभाळून घेऊन एकमेकांनी काम करायचं असतं. त्या अनुषंगाने तुम्हाला तीन तुमच्या एक समाधान जरी झालं नसेल पण समाधानकारक आपण कुठेतरी एक मध्य काढून प्रत्येक याच्यामध्ये तुमचा करार सुद्धा एक जानेवारी दोन हजार पंचवीसला नोंदला जाईल. आजपासून त्यांचं मत आहे की तुमची बा काय तुमची हमाली भाडेवाढ भाववाढीच्या संदर्भामध्ये आजपासूनच आम्ही देऊ. आणि संयुक्त म्हणजे आपल्या संघटनेचं काय मत होतं की बा नवव्या महिन्यात दोन हजार चोवीसला आपला करार संपलेला आहे, पण आपण तिथेही पन्नास टक्के मध्ये काढलेला आहे. ते सगळे साधक बाधक चर्चा घडून सभापती, सर्व व्यापारी बंधू आणि सर्व आपले हमाल कामगार यांचा एक करार आणि सर्व स एकमेकाच्या चर्चेने मिटलेला आहे. आणि आजपासून मी कामगारांना सुद्धा विनंती करतो की आपलं कामकाज सुरू करावा आणि आपल्याला कर्जत आणि ह्याचं राशींच्या संदर्भामध्ये त्यांचे ठराव झाल्यानंतर त्यांच्याशी तुमचा काही संबंध नसणार आहे. आणि मगाशी तुम्ही सांगितले प्रत्येक व्यापाऱ्याने आपण जी दिवसभराचं काम करतो त्या अनुषंगाने ते रोज संध्या सायंकाळी तुम्हाला प्रत्येक टोळीला चिठ्ठी देणार की आज दिवसभरामध्ये एवढं एवढं काम झालेलं आहे. आता आमच्याकडं गोदामचं
आमचं रेकॉर्ड करा, त्यांना एक सूचना सांगतो. ते
माथाडी कामगार यांचा एक संचालक या नात्यानं त्यांना म्हणजे आजचा जी ज्यांनी बंद किंवा असं संपाचं नियोजन केलं होतं ते मी त्यांना मिटला असं त्यांना म्हणजे मी जाहीर करतो. आणि सुरळीत एकमेकाच्या ज्या पद्धतीने शेतकरी असतील, व्यापारी असतील सर्व आणि आपण व्यापाऱ्यांनी सुद्धा आपले जे हमाल कामगार असतील ह्यांना सुद्धा चांगले एक घरगुती अशी सुंदर तुम्ही वागणूक देताच, परंतु एक त्यांचं कसं असतं एक प्रत्येक थेंबाचं आणि एक रक्ताचं म्हणजे थेंबाचं अशा उद्देशाने ते काम करत असतात. घामाचा पैसा आहे, तुम्ही कुठल्या कामगारांना म्हणजे असं कधीही करत नाहीत. त्या अनुषंगाने आज साधक बाधक चर्चा झालेली आहे. तर आज कामकाज संप मिटला असं मी जाहीर करतो आणि या ठिकाणी सभापतीच्या परवानगीने मिटला हे असंही करतो.
मिटला, संपलं सगळं. कमिटीमध्ये अचानक व्यापारी आणि हमाल संघटना यांच्यामध्ये जरा थोडा वाद होऊन ते मार्केट कमिटी त्यांच्या भाववाढीच्या संदर्भात वाद झाला आणि त्यांनी काम बंद आंदोलन ठेवलं. त्या संदर्भात आज आम्ही स संचालक आमचे मार्केट कमिटीचे सर्व आणि आम्ही त्यांची व्यापारी आणि हमाल संघटना यांची एकत्रित बैठक घेऊन आम्ही तो दोन्ही बाजूचे म्हणणं समजून घेऊन त्यांना मध्यस्थी करून त्यांची जी वा भाववाढीची मागणी होती त्याच्यामध्ये काही थोडं कॉम्प्रोमाइज करून ती भाववाढ हमालांना हमालाच्या पद्धतीने देण्यासाठी व्यापाऱ्यांना विनंती केली आणि व्यापाऱ्यांनी ती मान्य केली आणि व्याप हमालांनी ती मान्य केल्यामुळं आजचा हा संप जो होता तो आमचे हमाल व्यापारीचे संचालक यांच्या मार्गदर्शनाखाली आहे आणि त्यांनी थोडं पुढाकार घेऊन हा संप आज मागे घेण्यात आलेला आहे आणि मार्केट कमिटीचं काम आज सुरळीत चालू झालेलं आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.